आपल्या राज्यात एका ठिकाणी एक असं कुंड आहे ज्याचं पाणी गरम असतं आणि असं सांगतात की त्या पाण्यात जर आंघोळ केली तर तुमचे सगळे स्किन डिसीज दूर होतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा 11वा भाग आणि आज आपण बोलतोय माहूरपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेलं नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातल्या उनकेश्वर मंदिरातल्या कुंडाबद्दल. या मंदिराच्या कुंडात नैसर्गिकरित्या गरम पाण्याचा झरा आहे. या पाण्यात आंघोळ केल्याने त्वचारोग दूर होतात असं सांगितलं जातं. उनकेश्वर हे हेमाडपंथी शिवमंदिर आहे. इथल्या गाभाऱ्यात पुरातन पिंड आहे. वाल्मिकी रामायणातही उनकेश्वरचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणातल्या 13व्या अध्यायानुसार शरभांग ऋषी उनकेश्वर येथे तपस्येला बसले होते. शरभांग ऋषी त्वचा रोगानं ग्रस्त होते. त्यांच्या तपस्येला प्रसन्न होऊन भगवान श्रीराम सीता आणि लक्ष्मणासह उनकेश्वरला आले होते. त्यांनी शारभांग ऋषीची सेवा करण्यासाठी अग्निबाण मारला. अग्निबाणाने गरम पाण्याचा झरा तयार झाला. त्या पाण्याने शारभांग ऋषींना त्वचारोगातून मुक्त केलं. रामायण काळापासूनच आजपर्यंत इथे गरम पाण्याचा झरा कायम आहे असं सांगतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे अख्ख्या गावात बाकी कुठेही जमिनीतून गरम पाणी निघत नाही. सगळीकडे थंड पाणी आहे. फक्त याच ठिकाणी जमिनीतून गरम पाणी येतं. त्यामुळे याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जातं. अनेक त्वचारोगी इथल्या पाण्याने त्वचारोग बरा झाल्याचं सांगतात. या कुंडातल्या पाण्यात सल्फरचं प्रमाण जास्त असल्यानं अशा पाण्यात आंघोळ केल्याने त्वचेला फायदा होतो. शिवाय आजूबाजूच्या परिसरात बहुगुणी वनौषधी दिसून येतात. त्यामुळे निसर्गोपचार केंद्रही इथं आहेत. त्यामुळे त्वचेचे विकार असणारे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातून येणारे अनेक पेशंट्स या निसर्गोपचार केंद्रात येत असतात. म्हणूनच उनकेश्वर हे गाव असाध्य अशा त्वचारोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी ओळखलं जातं. उनकेश्वरच्या गरम पाण्यात अभ्यंग स्नान करण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर येतात.